सोशल मीडियावरती आपल्या भारतीय सैनिकांचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये असं काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जम्मू काश्मीरमधील कुपवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची स्थापना करण्यात येणार होती. राज्यपालांच्या हस्ते पूजन झाले होते. छत्रपतींच्या स्मारकाचे वाजत गाजत भारतीय जवानांकडून कुपवाडा येथे स्वागत करण्यात आले होते. तर याच स्मारकाची आज स्थापना करण्यात येणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की भारतीय जवान किती उत्साहाने आणि वाजत गाजत घेऊन चाललेले आहेत. या व्हिडिओमध्ये शिवरायांच्या युक्तीचा हे गाणं वाजत आहे. त्यानंतर सर्वजण उत्साहाने आनंदात वाजत गाजत या स्मारकाला घेऊन जाताना दिसत आहेत. या जवानांची ऊर्जा आणि प्रेरणास्थान पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. सध्या सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.